नागरिक हो, तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी. पिंपरी चिंचवड महापालिका घेऊन आली आहे खास योजना. तीस सप्टेंबरपूर्वी ऑनलाईन मालमत्ता कर भरा आणि मिळवा तब्बल चार टक्के सवलत. शहराच्या विकास कामांसाठी रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य, स्वच्छता या सेवांसाठी तुमचा मालमत्ता करच आहे मुख्य आधार. आणि म्हणूनच वेळेवर कर भरणाऱ्यांसाठी महापालिकेची ही विशेष ऑफर. कर भरणं अगदी सोपं आहे. W W W dot P C M C India dot G O V dot इनला भेट द्या. नागरिक या पर्यायावर क्लिक करा. पुढे मालमत्ता कर विभाग निवडा. मोबाईल नंबर किंवा मालमत्ता क्रमांक टाका. आलेला ओ टी पी भरून बिल भरा. क्लिक करा आणि सवलतीसह कर भरणा पूर्ण. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील म्हणालेत, चार टक्के सवलत ही नागरिकांसाठी मोठी संधी आहे. वेळेत कर भरून शहराच्या प्रगतीत हातभार लावा. तर सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे यांचं आवाहन आहे, मालमत्ता कर भरणं ही जबाबदारी तर आहेच, पण त्यातूनच शहर अधिक सक्षम बनतं. उशीर करू नका. तर वाट कसली बघता? तीस सप्टेंबरपूर्वीच ऑनलाईन मालमत्ता कर भरा आणि मिळवा चार टक्के थेट सवलत. पिंपरी चिंचवड महापालिकेची योजना, तुमच्या सहकार्यानं शहराच्या प्रगतीचा नवा अध्याय.